महायुती शिवसेना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे बहुमतांनी विजयी होणार, अनिल मिंडे यांना विश्वास.
पंधरा दिवसापासून, जेव्हापासून नगरपालिकेची रणधुमाळी चालू झाली आहे, तेव्हापासून आपण बघता की खोपोली शहरामध्ये शिवसेना, भाजप, आर पी I महायुतीचे जे उमेदवार या ठिकाणी प्रचार करतायत आणि महायुतीचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत कुलदीपक भाई शेंडे यांचा जो झंझावात या आठी प्रभागामध्ये, पंधरा प्रभागात चालू आहे. अजून दोन प्रभाग आमचे फक्त प्रचाराचे राहिले आहेत आणि लोकांचा जो उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद मिळतोय, त्यामध्ये आम्हाला वृद्ध असतील, महिला असतील, सर्व जणांचं येऊन त्या ठिकाणी आम्हाला प्रोत्साहित करतायत आणि मोठ्या प्रमाणावरती कुलदीपक शेंडे यांना पाठिंबा वाढता या ठिकाणी मिळतोय. आमच्या माध- आपल्या माध्यमातून मी तुम्हाला एवढं सांगतो की पंधरा प्रभागामध्ये असलेले आमचे एकतीस उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपभाई शेंडे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत आणि जो झंझावात आता आपल्याला आपल्याला दिसतोय, शंभर टक्के आमचा तीन तारखेला गुलाल हा महायुतीचाच असणार आहे.